निवडणुकीच्या रोमांचात रंगलेलं shegaon nagarparishad अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची धावपळ. shegaon nagarparishad निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय तापमान चांगलेच चढले असून वातावरणात निवडणुकीची रोमांचकता स्पष्ट जाणवत आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा महत्त्वाचा दिवस असल्याने सकाळपासूनच नगरपरिषद कार्यालयाबाहेर इच्छुकांची मोठी गर्दी उसळली आहे. अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारांचा उत्साह, त्यांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि समर्थकांची लगबग यामुळे परिसर अक्षरशः गजबजून गेला आहे. विविध पक्षांचे पदाधिकारी, स्थानिक नेते आणि संभाव्य उमेदवार आपल्या समर्थकांसह दाखल होताच वातावरणात निवडणूक रणधुमाळीचा थरार पसरला आहे. अनेकांना उमेदवारी अर्ज सादर करण्यासाठी रांगेत बराच वेळ थांबावे लागले तरीही चेहऱ्यावरचा आनंद आणि स्पर्धात्मक उत्साह कमी होताना दिसला नाही. शहरात सर्वत्र निवडणुकीच्या चर्चांना उधाण आले असून कोणत्या प्रभागातून कोण उतरणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.